नमस्कार मित्रांनो, बदली संदर्भात सध्याची स्थिती, शिक्षकांची माहिती अद्ययावत होत आहे. सध्याची पोर्टलवर आपल्याला एक मेसेज झळकत आहे. त्या मेसेजमध्ये वरीलप्रमाणे माहिती मिळत आहे. शिक्षकांची माहिती अद्ययावत होत आहे. कृती: मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी, शाळा आणि शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे. गट शिक्षण अधिकारी, नवीन शिक्षकांची माहिती जोडणे. सुरू होण्याची तारीख 1/3/2025 आणि संपण्याची तारीख 28/5/2025. स्थिती ॲक्शन इन प्रोसेस, म्हणजे ज्या शिक्षकांची माहिती अद्यापही पोर्टलवर अपडेट झाली नाही त्या शिक्षकांची प्रोफाईल अपडेट करण्याची अंतिम तारीख ही 28/5/2025 राहील. त्यानुसार जीप शिक्षकांच्या बदल्याबाबत महत्त्वाच्या सूचना. जीप शिक्षकांच्या बदल्याबाबत महत्त्वाच्या सूचना. 1. प्रोफाईल अपडेटसाठी पोर्टल केवळ 2च दिवस सुरू राहील, त्यानंतर प्रोफाईल अपडेट करता येणार नाही, याची सर्व जिल्हा परिषदांनी कृपया नोंद घ्यावी. 2. संच मान्यता सन 2023-24 व सन 2024-25नुसार सर्व जिल्हा परिषदांनी रिक्त पदाची माहिती अद्ययावत करून तयार ठेवावी. पोर्टल सुरू होताच सदर माहिती एका दिवसात भरून पूर्ण करावी. 3. मे 20कडून बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील व बदलीची पुढील प्रक्रिया सुरू होईल. अशा प्रकारचा मेसेज कार्यासन आस्थापना 14, ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी दिलेला आहे.